वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री शहरामध्ये युवकांनी केली सुरुवात, गायींच्या गळ्यात रेडियम बेल्ट. साक्री शहरामध्ये रात्री अंधारात न दिसल्याने जनावरांवर वाहन धडकून अपघात होण्याच्या घटना नेहमीच घडतात. यात कधी प्राण्यांचा तर कधी वाहन चालकाचा जीव जातो. एका पाहणीनुसार साधारणतः बैल असे मोकाट फिरताना दिसत नाहीत, मात्र त्या तुलनेत गायींची संख्या जास्त असते. त्यामुळेच मग युवकांनी गायींसाठी हा उपक्रम राबविण्याचं ठरविलंय. या रेडियमचे बेल्ट तयार केले. हा बेल्ट गायीच्या गळ्यात बांधलेला असल्याने त्यावर प्रकाश पडताच तो चमकतो आणि वाहन चालकांच्या पुढे जनावर असल्याचे लक्षात येते. तसेच कुणाल सरक, रवींद्र सुळ, शुभम चव्हाण, साई सरक, निखिल पाटील अजूनही युवक साक्री शहरामध्ये रात्रीच्या वेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
तर जय श्रीराम, जय गोमाता. तर भावांनो, आम्ही आज सगळे मित्र परिवार जमलेलो आहे. ते म्हणजे कशासाठी? तर आपली जी गोमाता आहे ती रस्त्यावर फिरते आणि अचानक कधी ट्रक येतात, मोठी गाडी येते, आपल्या गोमातेला ठोकता आणि मरण पावते आपली गोमाता. त्याच्यासाठी आज आम्ही सगळे मित्र परिवार साक्रीचे जमलो आहोत. ते कशासाठी? गोमातेच्या गळ्यात आम्ही बेल्ट टाकू. ते म्हणजे गाडीचा जो फोकस येतो तर गोमातेच्या गळ्यात तो बेल्टवरती चमकेल आणि ही जी घटना होते ही वाचेल. त्याच्यासाठी आज सगळं मित्र परिवार जमलेलं आहे आणि हे चांगलं काम करत आहे म्हणून गोमातेची हत्या सुद्धा होते, याच्यासाठी सगळे जमलेले आहेत.
तुमच्या जर बी शक्यतोवर झालं तर तुम्ही बी करा ही गौ माताची सेवा. तुमच्या जर झालं, तुम्ही बी प्रयत्न करून बघा. तर
जय गोमाता, जय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.